ओके, तर मित्रांनो आता आम्ही निघतोय गावाला जायला आणि आता आम्ही बसलो रिक्षामध्ये. पूर्ण लगेज आम्ही पॅक केलेलं आहे आणि गावाला म्हणजे चाललोय मी खरं तर नागपूरला. ॲक्च्युली आधी मी नागपूरला जाणार आहे, त्याच्यानंतर मग चंद्रपूरला जाणार आहे. आणि आता बसलो रिक्षामध्ये, जस्ट निघालो मी सिंहगड रोडवरून आणि सिंहगड रोडला फुल ट्रॅफिक आहे. ट्रॅफिकची तर परंपराच आहे या ठिकाणी, तुम्हाला तर माहीत असेल. जे पुणेकर आहेत त्यांना तर माहीतच असेल, नॉन पुणेकरला पण माहीत असेल, पण पुणेकरांना माहीतच असेल आधीपासून जे आहेत ते. ट्रॅफिक लागलेलं इकडे जाम खूप सुटलं आहे. सध्या तिथे पुलाचं काम चालू असल्यामुळे वन इयरपासून ट्रॅफिक तर चालूच आहे. आलो आहे शिवाजीनगरला बस स्टँडला, न्यू बस स्टँड. आणि ही आहे एस टीची शिवशाही, शिवशाही नाही सॉरी शयनयान, म्हणजे डबल आहे, डबल डेकर टाईप. त्यामध्ये स्लीपर आहे नॉन ए सी एस टीची. त्याची तिकीट मला भेटली. म्हणजे मी दिवाळीला चाललो आहे सध्या गावाला आणि मी नेमकं दिवाळी आहे बारा तारखेला आणि मी निघालो आहे अकरा तारखेला. तर फुल गर्दी आहे, एक पण मला भेटली नाही तिकीट. याची तिकीट आहे सोळाशे रुपये आणि जर तुम्ही ट्रॅव्हल्सने जात असाल तर तुम्हाला पडेल ही तिकीट साडे तीन हजारपासून स्टार्टिंग आहे स्लीपरची. तर बघा तुम्ही काय होतं. तुम्हाला जर जायचं असेल तर आधीपासूनच तुम्हाला तिकीट बुक करायला पाहिजे. लोअर आहे माझा, ॲक्च्युली मी अप्पर घेणार होतो पण लोअर काही ट्राय केला नाही म्हणून मी आज लोअर ट्राय करतो. ते तर मित्रांनो आपली बस निघालेली आहे. इकडनं आपल्याला सगळा व्ह्यू दिसतो रस्त्याचा. सगळे व्ह्यू घेऊन आपण इकडं होतोय सनसेट मस्तपैकी. आणि इकडनं आपल्याला फ्रंट व्ह्यू दिसतो पूर्ण. त्यामुळे दोन्ही व्ह्यू आपण घेऊन ही सीट बुक केलेली आहे. आणि या याचे बसमधले काय मित्रांनो, आता आपली बस बाहेर निघाली आणि ही बस जास्त नाही आहे, कमीच आहेत, मोजक्याच आहेत आणि स्पेशल बस आहे त्या. तर एस टी म्हणजे एस टीची महामंडळाची फर्स्ट एस टीची महामंडळाची स्लीपर ही काही लोकांनी बघितली नाही. तर ज्या ज्या ठिकाणावर आमची बस जी जाते ना त्या त्या ठिकाणावर तर सगळेजण बघतायत ही बस. तर त्यात माझा पहिला नंबर आहे सीटचा आणि खिडकी बी खुली आहे, त्यामुळे सगळेजण इकडे बघतायत माझ्याकडे. तर मी इकडे वॉक करतो आणि सगळेजण इथं बघतायत, समजत नाही आहे इथे. बघू.
ओके, तर मित्रांनो, आता आम्ही आलो येरवडा. येरवडामध्ये रात्रीचे बरोबर साडे अकरा आणि आता आम्ही थांबलेलो एका ठिकाणी हॉटेलला. ॲक्च्युली आम्ही इथं आधीपासूनच आधीच संभाजीनगरच्या आधीच थांबलेलो आहे ही बस. आणि इथे एक हॉटेल आहे. रात्रीची वेळ आहे, ॲक्च्युली माझं झालेलं जेवण. आता बघूया कोण करतात. ॲक्च्युली ही बस समृद्धी महामार्गावर जाणार नाही आहे, ही बस वेगळ्या मार्गे जाणार आहे. जो ओल्ड ओल्ड हायवे आहे तिथून जाणार आहे, समृद्धी महामार्गाने जाणार नाही ही बस. आणि आता आपण थांबलेलो आहे अमरावतीच्या पुढे हायवेला, थोड्या वेळासाठी थांबलेली आहे. आणि वाजले फक्त सकाळचे बरोबर सात आणि या बसचा टायमिंग आहे पोहोचायचा नागपूरला नऊ वाजता. आणि ॲक्च्युली अमरावती पुढे आहे थोडा, तर आम्हाला दोन तासामध्ये पोहोचणार आम्ही लवकरच. ॲक्च्युली ही बस आपल्याला वाटते तशी नाही आहे, म्हणजे एस टीची आहे म्हणून धक्के जास्त बसतील किंवा असं काय नाही आहे. ही जी शयनयान ही एक नंबर बस आहे, तुम्हाला काही झटके वगैरे काही जास्त लागत नाही या बसला. आणि एस टीपेक्षा खूप पटीने छान आहे. तर तुम्ही जरूर एकदा याचा आनंद घ्यायला पाहिजे या बसचा. आणि जास्त करून ही लाँग रूटला आहे. ॲक्च्युली पुणे mumbai, पु पुणे mumbai नाही, पुणे nagpur, अजून पुणे संभाजीनगर, अजून पुणे देवगड वगैरे या भागाला आहे ती, किंवा देवगड बोरिवली या भागाला पण आहे ती. तर तिथे तुम्ही एस टी सीच्या इथे एस टी स्टँडला जाऊन तुम्ही तिकीट बुक करू शकता आणि नक्की आस्वाद घ्या या बस. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. धन्यवाद.